मग काय करमणुकीसाठी कायच करायला नाही तुम्हाला काय वाटत नाही का?
कशाची करता करमणूक?
हां
गवत घेऊन ना पंढरपूरला जावावं, तिकडंच सगळं सामान गोळा करून घेऊन यावावं.
हां
जात्यावर एकानं बसायचं आणि एकानं भाकरी करायच्या ना.
हां
कुठं करता करमणूक?
हां
ह्या शेतकऱ्यानं धुडवलं म्हणजे दुसऱ्या शेतकऱ्याच्यात, दुसऱ्यानं कावलं म्हणजे तिसऱ्याच्यात, असं करून पोतं भरून शेणा घेऊन पंढरपूरला जायचं.
हां हां
पोतं भरलं तर डोसकं आत गेलं नाही पाहिजे, एवढं लातनं कुचून भरायचं. त्याच्यात नाही म्हटलं तर आठ पायल्याचं वजन लागायचं त्या ह्याच्यात. आणि पंढरपूरला येताना एका पो पोतभर ज्वारी धुतलेली घेऊन आली होती मी, सोळा पायल्याच पोत.
हां. बाजारावर कसे असायचे हो पहिल्या काळातले काय?
बाजारच आम्हाला ठाऊ नाही. तो सासर वर्षाला कोण बाजारला जाऊ देते?
हम्म. कोण आणायचं बाजार?
सासू, ननंद, दीर अजून पण बाजारात जात नाही.
हम्म. तुम्हाला काय लागले कपडा लत्ता वगैरे मग ते कसं आणायचं?
सासूनच आणायचं.
होय. तुम्हाला काय आवड बिवड तुमची मग ते काय?
भाकर खायची पंचायतीनं आवडेल होत. चोन्नाची भाकर दळलेली त्यात असे सुपान ज्वारी एकीकडे काढायची आणि कुत्र्याला फोपा करतो तसं आम्हाला भाकरी करून द्यायची.
हां
कशाची आवड मानता तुम्ही?
हां
तेव्हा नव्हती आवड सवड काय.
हां
ती तर पोटाला मिळतंय का नाही मिळतंय असं होतं.
हां.
आवड कशाची मानायची? तर पहिले बुध हे हरिजन लोक भाकरी मागत होते ना तराळकी म्हणून.
हम्म.
ह्या गावाला आल्यावर भाकरी मागणं जगवले आणि आश्रमशाळावर शाळा शिकवली.
ते काय पद्धत होती हो पहिले भाकरी मागण्याची पद्धत काय होती म्हणजे ते काय त्याला बोलवतो म्हणायचं ना?
बोलू तर म्हणजे ते हे झालं, ज्वारी आणायची झाली त्यांच्या खळ्यावरली.
हां
तिने खळं करून गेलं म्हणजे लोटायचं, पेंड्या झाडायच्या, ते थोटना कडबा बनवीला नेऊन लावायचा.
हं, हां
ते बोलूत झालं, ज्वारी वाढलेली.
हां हां
आणि ज्या त्या घरी जायचं आणि भाकरवाडा म्हणायचं.
हां. ती काय पद्धत होती?
ते पहिले तराळकी म्हणून मागून का खात होते.
मग ती भाकरी मागल्या बदल्यात कामं काय करायची मग तुम्ही? ते भाकरी मागार मागणार कामं काय करायची, काय असायची ती कशासाठी होती?
ते पहिले चावडी लोटायचे. गौरी आणून शेना तो त्या कुंडव्याला तापायला चावड मोर ठेवायचं.
हम्म,
झालं तर ते चावडी लोटायची.
हम्म.
शिलंगणं खेळायचं झालं तर जिथनं नाही तिथनं ते आपटा आणून शेना माळ द्यायचा.